गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा संती. खिडकीत जाऊ खिडकीत.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आज फुल व्लॉग करायला वेळ भेटला आहे. परत एकदा तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजचा फुल व्लॉग. तर काय काय होईल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघा. आता मला करायचं आहे जेवण, थोडंसं जेवण राहिलं दुपारचं आणि त्याच्यानंतर मग मशीनवर म्हणजे शिलाई काम करेल. फॉल लावायचं आहे मला साध्या मशीनवरती साडीला. सो त्या पण कमेंट आल्या होत्या, ते पण मी तुम्हाला दाखवेल की मी साध्या मशीनवरती म्हणजे आपण ब्लाऊज वगैरे शिवतो ना, पिकोची मशीन नाही माझ्याकडे, साधीच मशीन आहे, त्याच्यावरती फॉल मी कसा लावते सो ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि बऱ्याच अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर होतील आज. आणि दुसरी गोष्ट बघा, हे बघा, हे थोडंसं माझ्या हाताला लागलेला आहे कलर, जसं की होळीचा कलर असतो ना त्या टाईपमध्ये दिसते. कालपासून लागला आहे, निघालाच नाही आहे. इतका स्ट्रॉंग कलर कशाचा असेल तर तुम्हाला सांगते थोडंसं. तर काल मी केक बनवला होता, तो पण शॉर्ट व्हिडिओ आला असेल कदाचित केकचा. सो ते केकचं जे आहे माझ्याकडे दोनच कलर अवेलेबल आहेत, एक पिंक आणि ब्ल्यू. कारण की प्रियांचा असेल तर ब्ल्यू कलरचा होतो आणि प्रक्षिताचा बड्डे असेल तर पिंक कलरचा केक बनतो, त्याच्यामुळे दोनच कलर अवेलेबल आहेत माझ्याकडे. तर मग मिक्स करून मला थोडासा कुठला कलर होते बघायचं होतं, तर मी हातावरती त्याचं बघितलं करून, तर पर्पल कलर तयार झाला त्याचा. पण इतका स्ट्रॉंग कलर आहे हे, कालपासून निघाला नाही. म्हणजे कलर खाणं किती हे असतं, शरीराला हानिकारक असतं, हे बघू शकता तुम्ही. करून बघितलं होतं हातावरती, चला भांडे गिंडे कशाला हे करायचे म्हणून हातावरती करून बघितलं. मला वाटलं पाण्याखाली धुतलं की लगेच निघून जाईल, पण ते काही निघालं नाही. आणि त्याच्यातून लक्षात आलं की किती स्ट्रॉंग कलर असतात, म्हणजे शरीराला किती घातक असतात काही गोष्टी. सो आता मी तसं तर मी जास्त कलर वापरत नाही, कारण की क्रीममध्ये जेव्हा बिना कलरची क्रीम खाल्ल्याच्या नंतर त्याची टेस्ट वेगळी असते आणि कलर टाकलेली क्रीम खाल्ल्याच्या नंतर त्याची टेस्ट वेगळी असते, हे लक्षात माझ्या बऱ्याचदा आलं आहे. त्याच्यामुळे मी कलर खूप कमी प्रमाणात टाकते, एकदम फेंट कलर असते केकचा. तुम्ही मागचे पण केक बघितले तर त्याच्यातसुद्धा तुम्ही नोटीस केला असेल, आणि आता कालचा पण व्हिडिओ मी टाकला होता, त्याच्यात पण तुम्ही नोटीस, त्याच्यात पण बघा तुम्ही, एकदम फेंट कलरचा केक आहे. खूप कमी प्रमाणात मी वापरते कलर, कारण की टेस्ट पण बदलते आणि एकतर ते कलर चांगला पण नसते शरीराला. सो तुम्ही पण लक्ष देत जा ह्या गोष्टी, कलर जरी वापरला तरी थोड्या प्रमाणात वापरत जा. तर फॉलला आता प्रेस करून घेतले, जे पॉलिस्टरचे आहेत त्याला एवढं काय प्रेस करायची गरज नव्हती, पण सगळ्यालाच केलं. एक कॉटनचा पण याच्यामध्ये तुम्हाला दाखवते बघा, हे बघा कॉटनचा किती गोळा आहे, तर त्याला प्रेस करून इतका गोळा झालेला दिसायला. आणि हे पॉलिस्टरचे आहेत, याला एवढी नाही गरज लागत, साफ असतात हे. आणि साड्या पण तुम्हाला दाखवते कुठल्या काढल्यात तर मी पिको करायला, म्हणजे हे फॉल लावायला.
तर हे बघा, ह्या साड्या, ह्या इथं 4-5 साड्या आहेत. ही पल्लवीची आहे, तिच्या आत्याने घेतलेली. आता सध्या निघाल्यात ना, काय नाव आहे जिमीचू काय म्हणतात मला माहीत नाही, पण हे नाव मी ऐकलेलं आहे. ही एक साडी आणि ही पण पल्लवीचीच आहे, तिच्या बड्डेला घेतलेली. बाकी मग साध्या डेली वेअरच्या आहेत. ही तिच्या बड्डेला घेतलेली आहे. परत ही एक पल्लवीच्याच बड्डेला घेतलेली आहे. कलर थोडेसे सेमच झाले त्याचे. आणि बाकी मग डेली वेअरचे आहेत. तर चला तुम्हाला दाखवते की मी फॉल कसा लावते तर साड्याला. जाय ना मग, जा इथं लाईट लाव. तर अचानक पाऊस आलाय बघा एकदम, म्हणजे वाटलं बी नाही पाऊस येईल, सकाळपासून ऊनच होतं. लाईट लावून दिला प्रक्षित जाय. हे बघा
मम्मा, माझे फ्रेंड्स बघतात व्हिडिओ
खरं एकदम जोराचा पाऊस आलेला आहे.
हा बंद. मम्मा, फ्रेंड बघतात माझे.
तुला थोडी टाकलं मग मी, तू कपडे चेंज कर ना, तुला नाही टाकत.
टाकलं होत हे काय असं?
म्हणले म्हणलं मला काहीच ऐकायचं नाही, मॅमनं ऐकलं बी नाही.
ऐकलं नाही काय म्हणले?
मॅम म्हणले नाही म्हणले.
तिची चुकी आहे ना, माझी थोडी चूक आहे.
हां
मम्मा, तिची चूक आहे ना,
बरं, घेऊत घेऊत मंडेला पाहिजेच म्हणले. काय फोल्डर?
फोल्ड.
बरं घेऊ तर.
तिची चूक आहे ना, माझी थोडी चूक आहे.
हो तिची चूक आहे.
पुन्हा घ्यायचं.
तर अगोदर साडीचा जो आतला नेसता पदर आहे त्याला मी एक हे करून घेणार आहे, पिकोसारखं थोडंसं दुमडून एक टीप मारून घेणार आहे. म्हणजे पिको करायची गरज पडत नाही. जास्त करून मी साड्याला पिको करत नाही. सहसा जास्त आताच्या सध्याच्या साड्याला बघाल तुम्ही तर हे बघा, जे नेसता पदर आहे म्हणजे आपण डोक्यावर जे पदर घेतो त्या पदरला अशी डिझाईन किंवा लेस काही ना काही असतंच. त्याच्यामुळे ह्या साईडला एकाच साईडला म्हणजे ह्या साईडला पिको करायची गरज पडत नाही, आतल्या नेसत्याच पदराला पिको करायची गरज पडते. त्याच्यामुळे मग बाहेर टाकायची गरज नाही पडत मला, मी घरीच मशीनवर याला टीप मारते. तू काय करते? मी टीप मारते, तू काय करते ते सांग मला. तू काय करते मधी मधी?
काय नाही.
तू काहीतरी करते ना, काहीतरी करते ना?
न. न. न.
बरं सरक बाजूला मग मला मारते टीप. तर हे बघा, अशा पद्धतीने मी टीप दिली. याला मला असं डबल फोल्ड करता येत नव्हतं, त्याच्यामुळे फक्त एकदाच फोल्ड केलं आहे. निघत नाही ही शिलाई, म्हणजे मी तरी आत्तापर्यंत बऱ्याच साड्याला केलेलं आहे असं. फॉल लावताना साडीला नेसत्या पदराला खालच्या साईडकडून आपल्याला 1.5 ईत म्हणजे 1 ईत अशी हाताची किंवा 2 ईत सोडायची साडी. हे बघा, अशी 1 आणि ही 2, एवढी साडी मी सोडणार आहे एवढी. आणि इथून पुढं मग फॉल लावणार आहे.
तर बऱ्याचदा आपण जेव्हा बाहेर साडी पिको करायला टाकतो त्यावेळेस पिकोच्या मशीनने आपल्याला ते खालची बाजू जी आहे ती शिवून भेटते. माझ्यासोबत पण बऱ्याचदा तसं झालेलं आहे, पण मला ते थोडंसं जाड वाटतं आणि माझ्याकडे आता इथे साधी मशीन आहे, तर मी सुरुवात केलेली आहे आता बरेच दिवस झालं की घरीच फॉल लावायचा आणि साध्याच मशीनवरती मग मी खालची बाजू जी आहे ती शिवून घेत असते. बऱ्याचदा हे असं करतात आणि काही जणींना माहिती नाही, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते डिटेलमध्ये. तर सुरुवातीला सांगितलंच तुम्हाला की 1.5 किंवा 2 इंच साडी सोडायची आणि तिथून आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. आता जोडताना काट, साडीचा काट आणि फॉलचा जो काट आहे तो एकदम ॲक्युरेट एकमेकांना जोडायचा. अगदी गव्हाचा जो अर्धा गहू असतो ना तेवढं सोडलं तर चालेल साडी खालच्या साईडला, म्हणजे फॉल दिसला नाही पाहिजे असं जोडून घ्यायचं. आणि नंतर मग शिलाई मारायची, जसं आपण ब्लाऊज का किंवा काही पण शिवतो त्या पद्धतीने. टाका लहान मोठा करण्याची काहीच गरज नाही. फक्त इथे आपल्याला काय करायचं की साडीचा जो कलर आहे त्याच कलरची रील एकदम परफेक्ट मॅचिंगची घ्यायची, म्हणजे दिसणार नाही तुम्ही शिलाई मारली का काय. तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही पिकोचं बघाल ते लगेच नोटीस होतं, ही शिलाई बिलकुल दिसत नाही. आणि जर का एखादी डिझायनर साडी असेल, जसं की हीच साडी बघा तुम्ही, खालच्या साईडने तिला थोडीशी अशी झिगझॅग टाईपमध्ये फ्रिलसारखी डिझाईन आहे. इथे तुम्ही जर का फॉलची मशीन वापरली तर ते व्यवस्थित येणार नाही. तर ही त्याच्यापेक्षा ही जी मशीन आहे जी ब्लाऊजसाठी मी वापरत आहे, तर याची जी स्टिच आहे ती खूप एकदम परफेक्ट बसते याच्यासाठी. या मशीनवरती साडीला फॉल लावणं एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. तुमच्या लक्षात आलं की नाही माहिती नाही. जर का काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला पुन्हा विचारा, मी त्याचा रिप्लाय करेल नक्कीच. साडीच्या पिकोचं तर मी सांगितलंच की जेव्हा साडीचा दोन्ही साईडने पिको करायचा असेल त्याच वेळेस मी बाहेर टाकते, आणि ज्या वेळेस साडीच्या एकाच पदराला एकाच साईडकडून पिको करायचं असेल त्यावेळेस मी घरीच ह्याच मशीनवरती करते. आता कोणी चिंगूस म्हणा का काही म्हणा, पण मी अशीच आहे, कारण की तो पदर नेसता पदर असतो, त्याच्यामुळे दिसण्याचा काही प्रश्नच येत नाही. तुम्ही तिथे दुसऱ्या कलरची रील जरी वापरली किंवा मग कशीही शिलाई मारली तरी काहीच प्रश्न येत नाही. तर हे बघा, खालच्या साईडने फॉल जो आहे तो लावून झाला आहे आणि तुम्हाला कशाच पद्धतीने ओळखायला येणार नाही, एकदम छान असा बसला आहे. तर आता काही जणींना वाटतं की दोन्ही साईडने जर शिलाई मशीनवरती शिलाई मारली तर चांगलं होईल का, पण नाही, खालच्या साईडने ते ओळखायला नाही येत. पण जर का तुम्ही वरच्या साईडने शिलाई मशीनवरतीच फॉल लावून घेतला तर ते लगेच ओळखायला येतं आणि वेगळंच काहीतरी दिसतं मग ते. त्याच्यापेक्षा मग हातानेच वरच्या साईडला शिलाई करून घेतलेली चांगली हात शिलाई. इथे टाकासुद्धा आपण आपल्या मर्जीनुसार करू शकतो. ही जरा ट्रान्सपरंट साडी आहे त्याच्यामुळे मी दिलेला टाका थोडासा दिसतोय वरून. अशा साडीला हात शिलाईचा टाका थोडासा बारीकच धरावा लागतो. त्याऐवजी दुसरी जाडसर साडी असेल तर तिथे तुम्ही टाका थोडासा मोठा जरी धरला तरी ते दिसत नाही. आणि सोबतच हात शिलाई घेताना अशा साडीला सरळच शिलाई घ्यायची, म्हणजे आपण जसं की तुरपाई करताना घेतो ना त्या पद्धतीने घ्यायची नाही, नाहीतर तो दोरा जो आहे तो ट्रान्सपरंट साडीमधून दिसतो.
बाकी मग साडीला तर फॉल लावून झालेला आहे आणि बऱ्यापैकी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर का तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी त्याचा रिप्लाय करेल. तर साड्याला फॉल लावून झाला आहे, पण दोनच साड्याला लावला आहे, सगळ्या साड्याला लावला नाही. आता नंतर उद्या लावाल, कारण की पाऊस आला होता. मग कपडे वगैरे काढले, कपडे वाळू घातले परत घरात तिकडं. आणि मग चहाचा टाईम झाला होता, चहा केला. पल्लवी आणि सूरज जे आहेत ते बाहेर गेले होते. पाऊस 6 वाजेपर्यंत थांबला नाही आणि दोघं जण लास्टला भिजूनच आले मग. तर चहा पाणी केला, त्याच्यानंतर मग ते दोघं जण आल्याच्या नंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलो. आता तिने आल्याच्यानंतर स्वयंपाक पण केला पल्लवीने रात्रीचा. मग आता आम्हाला जेवण करायचं आहे, पण त्याच्या आधी इथं मी बघितलं की पल्लवीने ना सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते इडलीसाठी, उद्या इडली करायची. सो ते आधी काढून घेते आणि नंतर मग जेवण. तर सकाळी लवकरच डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, कारण की फर्मेंट होईल चांगलं पीठ म्हणून, कारण की सध्या इकडे पावसाचं वातावरण चालू आहे, 2-3 दिवस झालं पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. आणि मग रात्री जे व्हायचं तेच झालं, कारण की पावसामुळे रात्री लाईट गेली आणि हे पीठ काढायला उशीर झाला मग, म्हणजे हे इडलीचं पीठ काढायला. तर दरवेळेस मी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालत असते. ह्यावेळेस डाळीमध्ये मी 2-3 प्रकारच्या डाळ टाकल्यात, मुगाची, चना डाळ आणि उडदाची डाळ, 3 डाळ भिजत घातली. त्याचं प्रमाण सांगायचं झालं तर 2 डब्बे जे आहेत, कुठलाही डब्बा असेल किंवा वाटी असेल, 2 डब्बे मी ते तांदूळ घेतलेत आणि अर्धा डब्बा डाळ घेतली, हे सगळ्या मिळून. आणि हे पीठ काढत असताना पाण्याचं प्रमाण मी खूप कमी प्रमाणात टाकते आणि डाळीचंच पाणी जे आहे ते वापरत असते काढताना, कारण की पातळ जर बॅटर झालं तर हे फुगत नाही पटकन किंवा बिलकुलच फुगत नाही. तर डाळ आणि तांदूळ काढून झालेत. आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करते, कारण की डाळ जी आहे ती घट्ट असल्यामुळे तांदळाच्या पिठामध्ये पटकन मिक्स होत नाही. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग हे पिठाचा डब्बा जे आहे ते एका पातेल्यामध्ये थोडंसं गरम पाणी करायचं, म्हणजे कोमट पाणी करायचं आणि हा डब्बा त्याच्यामध्ये झाकण लावून ठेवून द्यायचा, म्हणजे पीठ एकदम पटकन फुगतं, चांगलं फुगतं. पण त्या दिवशी मीच विसरले हे सगळं करायचं. आणि सोबतच त्याच्यामध्ये एक चमचा टाकून ठेवला आहे, म्हणजे सकाळी लक्षात येतं की पीठ किती फुगलं आहे. तर माहिती आहे मला,
दोन दोन अंटी
दोन चमचे, दोन चमचे घ्यायचे,
दोन असतात
सध्या ना क्या करतो
म्हणून हे बघा, मी आता असं केलं. हो, दोनच
लक्षात ठेव,
प्या ना, मला बघायचं.
एक घोट पिऊन बघ.
नाही, तुम्ही प्या.
हे बघ, हे बघ,
छान लागायला आंटीला की.
छान आहे ना? आता भैया, आता भैया.
नाही.
हा, एवढंच आहे बघ.
दूधच आहे, पाणी द्या भैया.
पाण्याची गरज नाही.
मा पुसून घेते आता.
काय बाई हे.
लय लागायले.
हो ना. खिडकीत जाऊ बाई, खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता, भुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता. खिडकीत जाऊ बाई, खिडकीत जाऊ, खिडकीत होती
गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा संती. आणखी जाऊ.
खिडकीत.
भुलाबाई मांडायच्या आधीच गाणे पाठ करून घेते प्रक्षिता.
आखिर जाणे खिडकीत जाऊ.
प्रिया तिकडे जाऊन झोप ना. तर प्रक्षिताचे आणि पल्लवीचे इकडं भुलाबाईचे गाणं म्हणणं चालू आहे.
आपला पदर मोजला. शाळेत बसला.
प्रक्षिताला शिकायली ती भुलाबाई मांडायची आहे ना प्रक्षिता.
शाळेतल्या मुलांनी धमकावलं, घरी येऊन चमकावलं.
तर आता इडलीचं पीठ मी काढून ठेवलंय, डाळ
तांदळाची इडली बायको,
इडली बनवायली कुठं?
आणि तांदूळ. हां सकाळी, हां सकाळी तुला
उद्या सकाळी.
टिफिन मध्ये दे.
खायची?
मम्मा तुझं तिथं.
हो, टिफिन मध्ये दे.
तर सकाळी इडली बनवायची. आता इडली का डोसा काय होते ते बघू ता.
पडल्याची सायकल.
आणि डोसा ना मी चपातीच्याच, म्हणजे आपण जे चपात्या बनवतो त्या तव्यावर बनवते, साध्या तव्यावर. तर त्याच्यावर पण बऱ्याच जणीला माहीत, मला माहिती नव्हतं की कोणी करत नाही म्हणजे तव्यावरती, बरेच जण करतात की नाही माहिती नाही, पण कमेंट येत होते सारखे की ताई तुम्ही कसा बनवता त्या तव्यावरती म्हणून. तर ते पण मी तुम्हाला दाखवते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.